नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, लक्ष्मीपूजन 20 ऑक्टोबरला करावे की 21 ऑक्टोबरला, या संभ्रमात तुम्ही देखील असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय दिनदर्शिका कालनिर्णय यात दिलेल्या माहितीनुसार यावर्षी 20 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारी चतुर्दशी समाप्ती दुपारी 3:44 वाजता असून त्यानंतर अमावस्या सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी सायंकाळी 5:54 वाजता अमावस्या समाप्ती होते. 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या असून दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी अमावस्या असलेल्या दिवशी धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथामधील वचनांचा विचार करून 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. पूर्व दिवशी प्रदोष व्याप्ती असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहरांपेक्षा अधिक अमावस्या प्राप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदा अधिक वृद्धी असल्यास लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी करावे. वरील नियम पाहता 21 ऑक्टोबर रोजी अमावस्या 5:54 पर्यंत असून 3 प्रहरांपेक्षा अधिक आहे आणि प्रतिपदा समाप्ती 8:16 असल्याने प्रतिपदा अधिक आहे. म्हणूनच धर्मसिंधूमधील वरील वचनानुसार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दिलेले लक्ष्मीपूजन शास्त्रसंमत आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म असल्याने युग्मास महत्त्व देऊन प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे वचन असल्याने 21 ऑक्टोबर रोजी नेहमीप्रमाणे सायंकाळी व प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटे या कालावधीत लक्ष्मीपूजन करावे. 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन शुभमुहूर्त आहे सायंकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 पर्यंत. तर मंडळी, आशा करते यावर्षी लक्ष्मीपूजन कोणत्या तारखेला करावे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच कळाली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.